आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया टोमॅटो खाण्याचे आरोग्यदायी फायदे. टोमॅटोमध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी भरपूर असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि जीवनसत्वे ए, बी आणि मॅग्नेशियमसारखे आवश्यक पोषण प्रदान करतात. टोमॅटोमध्ये असलेले पोटॅशियम रक्तदाब कमी करण्यास उपयुक्त आहे. शिजवलेले टोमॅटो खाणे चांगले. टोमॅटो कच्चे खायचे असल्यास बिया काढून खाव्यात, म्हणजे ॲसिडिटीचा त्रास होत नाही. टोमॅटो हे किंचित ॲसिडिक असले तरी त्याचे नियमित सेवन केल्याने ॲसिडिटीचाही त्रास होऊ शकतो. पण हे टोमॅटो चेहऱ्यावर लावल्यास त्वचा सुधारते. टोमॅटो खाल्ल्यामुळे आपले वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. टोमॅटोमध्ये फायबर आणि पाण्याची मात्रा जास्त प्रमाणात असते, त्यामुळे आपल्या शरीरात चरबी जमा होत नाही. तसेच टोमॅटो खाल्ल्यामुळे आपली पचनसंस्था देखील मजबूत होते. त्यामुळे वजन जर कमी करायचं असेल तर टोमॅटो जरूर खा. तसेच तुम्ही तुमच्या आहारात टोमॅटोच्या सूपचा देखील समावेश करू शकता. मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी टोमॅटो हा खूप फायदेशीर ठरतो. टोमॅटो खाल्ल्यामुळे रक्तातील शुगरची पातळी नियंत्रणात राहण्यास मदत होते, कारण टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन, कॅल्शियम, प्रोटीन, फायबर असे अनेक गुणधर्म असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतात. जर मधुमेह असलेल्या रुग्णांनी टोमॅटोचा समावेश त्यांच्या आहारात करणं खूप गरजेचं आहे. तसेच ते टोमॅटोचे सूप देखील पिऊ शकतात. टोमॅटो आपल्या स्किनसाठी देखील खूप फायदेशीर असतो. तुम्ही फक्त टोमॅटो खाऊच नाही शकत, तर तो तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर देखील लावू शकता. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील डाग, पिंपल्स कमी होण्यास मदत होते. तसेच जर तुम्हाला सनबर्न झाला असेल तर तुम्ही टोमॅटो आवर्जून खा. टॅनिंग कमी करण्यासाठी टोमॅटो फायदेशीर ठरतो. नैसर्गिकरित्या टोमॅटोचा वापर चेहऱ्यावरील क्लीझर म्हणून देखील केला जातो. टोमॅटोमुळे आपली स्किन चमकदार होण्यास मदत होते. असेच आरोग्यविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.